हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. <laughs> तिला थोडासा गंध वगैरे लावायचा का? नको. तर मनू अशी छान छान रेडी झाली आहे. न्यू टॉप, थोडासा मोठा येतोय, पॅन्ट आणि इथे क्रॉक्स है ना. आणि आमची बाहेर जाण्याची तयारी चालू आहे आणि त्यामुळे आम्ही एवढे जास्त खुश आहेत, कारण फर्स्ट क्रायचं कोलॅबरेशन होतं, त्याच्यामध्ये तिला अशी छत्री घेऊन फोटो काढायचा आहे. थोडा थोडासा झिमझिम पाऊस येतोय आणि म्हणून त्यांना फोटो काढण्यासाठी बाहेर जायचं, म्हणून तिला ड्रेस घातलाय सकाळी सकाळी. आज आहे सॅटर्डे, साडे अकरा झालेत. आमचा नाश्ता वगैरे हे सगळं आवरलेलं आहे. घाई बघताय किती आहे बघ, दाखवते. आम्ही खूप जास्त एक्सायटेड असतो जेव्हा आम्हाला बाहेर जायचं असतं तेव्हा.
उभं येतच का? उभं येतच का?
हां, यावंच लागणार ना, एकट्याला मॅनेज नाही होत.
कारण मी गप्प बसणार नाही.
हां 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 बाहेरून आम्ही बाहेरून दरवाजा लावतो, कारण मग मनू ही अशी आतून करते, त्याच्यामुळं. किती गोंधळ बेटा. हम्म?
मी कोणती चप्पल घालू?
हा, आणि ती सगळ्यांच्या काढून देते चप्पल.
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. उभा राहा. व्हेरी गुड. चला.
झालं, आम्हाला बाहेर जायचं होतं आणि तिने स्वतःची तर स्वतःचा शूज तर घेतला, मग तिथे माझा पण शूज दाखवते की तू हा घाल. म्हणजे बघा एवढं कळायला लागलं आजकाल आम्हाला.
हा ना.
चावी नाही घेतली आहे ना, नाही तर लॉक व्हायचं, रिकामं काहीतरी खूप काम व्हायचं. मोठ्या झाडाखाली जाऊया. सो इथे हे गेले, छत्री एकच घेऊन आलोय आम्ही आणि आता मी भिजणार आहे. आतमध्ये. अरे अरे मनू भिजू नको हा बेटा तू.
म्हणा काका मारतात तिकडं. तिथं आपण खेळायला घेऊन जातो तुझ्या.
बघा एवढ्या पावसामध्ये आम्ही अजिबात फोटो काढू दिलेला नाहीये आणि आता ही सगळी रडारड चालली आहे. कशामुळे? कारण आम्हाला पावसात भिजायचंय. हम्म कुठे बाहेर जायचं? <laughs> एकही फोटो तिने काही काढू दिला नाही आणि असं झालं की चला बाबा सर्दी वगैरे झाली तर ते काही परवडण्यासारखं नाहीये, त्याच्यापेक्षा आपण आतमध्ये येऊयात. नाही जायचं बाहेर, जायचं बाहेर
काय पाहिजे रे?
हो म्हण मग तू. <laughs> नकरे. बाहेर कसं वाटत होतं? बाहेर कसं वाटत होतं तुला? छान छान वाटत होतं?
अशी चिडचिड करते कारण आम्हाला बाहेर जायचं. चल आपण गॅलरीतून पाऊस बघूयात. चल येते तू, गॅलरीतून बघूयात ना. बघायचं गॅलरीमध्ये पाऊस बघायचा? चला मग. आतापर्यंत हां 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 चालू होता, आता बघायचा. चला. आता मनुची आणि त्यांची मस्ती तिकडे चाललेली आहे. म्हटलं चला आपण थोडंसं सेल्फ केअर करूयात. हा अजिबात कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पण हा हे प्रॉडक्ट मात्र मला प्रमोशनसाठी आलं होतं आणि तेव्हापासून मला ते खरंच आवडतंय. मीच काय, आई, ज्ञानू, ज्ञानूच्या सासूबाई हे सगळेजण हे यूज करतायत आणि खरंच जे जेन्युइन प्रोडक्ट असतात तर तेच मी तुमच्यासोबत सजेस्ट करत असते नेहमी. आता तुम्हाला बऱ्याचदा वाटतं की तू बऱ्याचशा प्रोडक्ट्सच्या ॲड करते. आता काय होतं बघा, जे खरंच चांगले प्रोडक्ट आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यातही कोणाचं स्किन टेक्स्चर कसं आहे, स्किन टाईप कसं आहे किंवा हेअर टेक्स्चर कसं आहे त्याच्यानुसार ते त्यांना सूट होईल की नाही होईल हा प्रश्न असतो. पण मला आत्तापर्यंत कुठल्याही प्रोडक्टने काही साईड इफेक्ट झालेला नाही आहे. सो म्हटलं चला वीकमध्ये एखाद्या वेळी तरी असा फेस पॅक वगैरे लावलं तर छान वाटतं, त्याच्यामुळे मग मी हा फेस पॅक सध्या यूज करते आहे. दुपारच्या वेळेत आम्हाला ही खेळणी आजकाल खूप आवडते खेळायला. हो ना मनू? मनू सर्कल कुठे आहे? हं? कुठे लावले तू सर्कल? इकडे लावले सर्कल. आणि तो काय ट्रायंगल. हे बघ इथे लावा लावा. आम्हाला सर्कल आणि पेंटागॉन हे जास्त कळलंय हो ना? क्लॅप क्लॅप क्लॅप. अप्रिशिएट पण करायला पाहिजे लगेचच. हां नीट लावा, नीट नीट लावा. हळूहळू लावायचं बेटा, घाई नाही करायची. थांब, नाही बसलं नाही नाही. दुसरं घ्या. किचनमध्ये आहेत का बाकी? नीट तिकडे बघून लावायचं, तिकडे माझ्याकडे नाही बघायचं, नीट बघा. हे असं लावायचं. हां थांब, हे काढूयात आपण सगळे. आणि हे जर काढून दिलं ना तिला, ती बराच वेळ आरामात नादी लागते. आता लावा, सर्कल लावा पहिले, सर्कल लावा, कारण सर्कल लावायला खूप सोपं आहे. हो ना मनू? Clap clap clap. चला सर्कल लावून घ्या परत एक. वा, क्लॅप क्लॅप क्लॅप. परत एकदा. हां अजून एक लावा. आम्हाला हे एक खूप आवडले ना, हे एक आम्हाला एकदम परफेक्ट कळलं आहे. लावा सगळे, लावा नीट, हळू लावायचा. अरे वा, क्लॅप क्लॅप क्लॅप, मस्त मस्त. आणि कलर्स पण आहेत ना, तर कलर्स पण शिकतात मुलं याच्यामुळे आणि थोडंसं बिझी पण राहतात, एंगेज राहतात. आणि मनूचं कसं आहे ना, नवीन कुठली खेळणी आणली की ती खेळायची आणि पहिली जी आहे तर ती विसरून जायचं. सो आता ती ही तिची नवीन खेळणी आहे. हम्म, अरे वा, सगळे लावले म्हणून नाही तर किती हुशार आहे ना मनू. हम्म, एकदम हुशार आहे. लावा चला.
वाव. सो हे मी फर्स्ट क्रायवरून घेतलं आहे, लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि आता आम्ही थोडंसं खेळून तयार होऊ. चलो, दुपारी जरा मनूसोबत मस्ती केल्यानंतर आम्ही आलेलो आहोत एका पार्कमध्ये. पार्क आहे का हो? काय हां, ग्राम संस्कृती, तेच तेच उद्यान म्हणजे पार्कच ना, ग्राम संस्कृती उद्यान.
ते ग्राम उद्यान म्हणून आहे काहीतरी. हम्म.
सो हे ना आमच्या घराच्या एकदम जवळ आहे, म्हणजे सोमेश्वरवाडीचं मंदिर आहे ना तर तिथेच आहे, त्यामुळे आम्हाला एकदम जवळ पडतं. इव्हिनिंगच्या वेळेला म्हटलं चला मनू पण छान तिथे वेळ घालवेल. आणि इथे ना खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, याच्या अगोदर पण मी तुम्हाला दाखवलंय, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊयात जरा चक्कर मारू.
चला वर उचला.
चला, नेहमीप्रमाणे माझ्या फोनचं स्टोरेज फुल आणि त्याच्यामुळे मला ह्यांच्या फोनमध्ये शूट करावं लागतं. असं मागे मी तुम्हाला इथलं दाखवलं सगळं. इथे ग्राम संस्कृती म्हणजे तिथे नाही का गावामध्ये काय काय असतं, मंदिरं म्हणा किंवा न्हाव्याचं दुकान म्हणा किंवा गिरणी, हे ते सगळं एक रेखाटण्याचा प्रयत्न केलाय आणि मस्त आहे.
तिथं पालखी पण आहे.
हां, एक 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 दाखवते ना आता मी.
ते बघ तिकडे आहे गाव.
आपण मागे इकडूनच गेलो होतो ना?
हा, मग तेच चुकलो होतो आपण.
हो का?
हम्म.
असू देत आता काय,
मनस्वी इकडे जायचं, इकडे चलिये.
चला ना, ती गेली एवढ्या लांब कुठे.
थांब ना, येते ना.
<laughs> आम्ही खूप एक्सायटेड आहेत है ना, तुम्ही जिकडे म्हणाल तिकडे जाऊ आम्ही. <laughs> आणि आपण एकदम परफेक्ट टायमिंग वरती आलो का हो?
हो
असं मला वाटलं होतं नाही अंधार पडेल आणि नको हे ते.
नाही, अंधार पडणार आहे आपल्याला, सगळं फिरून व्हायचं नाही, पण ठीक आहे.
हां बरोबर आहे, ठीक आहे, असू दे. चला बघा मनू इथे काय काय बघ ना तू. ए मनस्वी,
हे बघ इथे काय आहे बघ.
हे बघ इकडे मी हे दाखवलंय एका व्हिडिओमध्ये, नाही आपण फोटोशूट करायला आलो होतो का हो?
हे पहा, हे साप, हे बघ साप. हो,
तिला सापच काय असतो माहित नाही अजून. तुम्ही जर बंदर मामा दाखवला असता, तुम्ही वेगळं काही दाखवलं असतं तर कळलं असतं. हे बघ जय बाप्पा, जय बाप्पाचं ते बघ मंदिर है ना. वाव, काय काय वेगवेगळं आहे आता इथे भरपूर काय काय.
त्याच्यामध्ये पूर्ण फुल व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं.
हा आपण फोटोशूट केलेलं ना तर लॉंग व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी जवळपास मी दाखवलेल्या इथे. इथे एक पाटीलवाडा पण आहे आणि बाकी हे असं ग्राम संस्कृतीमध्ये. इथे कॅमेरा अलाउड आहे पण कसं काय?
हा, म्हणजे कोणी नाही ना लक्ष देणार.
हा नाही पण असं बोर्ड तरी लावलेले असतात ना.
आपण आता फोटोशूट केला आतमध्ये.
हो
हा ना, ते बघ, ते बघ किती मुलं आहेत.
हे बघा, हे बघ इथे स्कूल पण आहे म्हणू.
वाव, काय करतायत ते?
हम्म हम्मा हम्माच आहे आम्हाला फक्त हम्मा हम्मा आणि काय मनी म्याव.
हम्मा. <laughs>
वाव. ए ए ए, ए.
<laughs> आम्हाला मनीमाऊ एवढी आवडते आणि त्यात आता इथे मनीमाऊ दिसली, मग तर काय एकदम सोने पे सुहागा.
दोन दोन जाणे.
चल बेटा, आपण मनीमाऊ रोजच बघतो घरी. ए मनस्वी, किती दूर गेली आणि ती इथं आलेली तिकडे एवढ्या लांब पळत गेली आहे.
बाय म्हणा, बाय बाय बाय.
म्हणजे जर छोटी मुलं असतील ना, पाच सहा वर्षाची जे अशी आसपास, तर त्यांच्यासाठी तर हे एकदम भारी आहे.
चल इकडे ये, चल.
म्हणजे त्यांना असं वेगवेगळं काहीतरी दाखवायला, कारण आता सिटीमध्ये काय होतं ना, सगळ्या गोष्टी इथे बघायला नाही मिळत. आता हे बघा, इथे गाईचं दूध वगैरे काढतायत, हे असं शेळी पण आहे.
हे बघ शेळी, शेळी.
हा, म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत इथे. मनू, मी तुला त्या दिवशी घेतलं होतं ना साखरेचं पोत, हे बघ कसं बसले हे.
हे ते बाळ आहे ना, कसं आहे बाळ? छान आहे.
हे पावसामध्ये खराब होत नसेल का बरं?
होत्या नाही का शेवाळी लागले ना त्याला, स्वच्छ करत असेल मेंटेन करत.
हम्म, सुंदर आहे ना पण इथे
हम्म. हे बघ ना कोंबडी,
उन्हाळ्यामध्ये जास्त. हे बघ मिठाईवाला.
हे बघ कोंबडी, हे बघ इथे.
<laughs>
कोंबडी कोंबडी. चल ये आता इकडे पुढे.
हे बघ इकडे काय पिग आहे बघ, पिग पिग आहे मोठा.
ती पण
<laughs> कुछ भी, पप्पाचं लक्ष तर कुठे जाईल ना. हे बघ पिगलेट पण आहे छोटे छोटे, हो ना मनू? छान आहे ना? कसं आहे सगळं? मस्त मस्त आहे ना? ओके चला. आणि इथे मनूचा फेवरेट बंदर मामा पण दिसला, हो ना मनू? कुठे बंदर मामा? वा, आणि तिकडे पण आहेत ते बघ, तीन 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 आहेत.
हे बघ इकडे बंदर, हो तिकडे बघ कुठे कुठे बन माकड, माकड कुठे?
चला, इथेच सगळं फिरता फिरता अंधार झालाय आणि आता आम्हाला अजून एका ठिकाणी जायचंय. कुठे ते तुम्हाला ना उद्याच्या लॉंग व्हिडिओमध्ये कळणार आहे. सो असंच कनेक्ट राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्या ज्या कोणी स्पेशल व्यक्तींना भेटणार आहे तर त्या तुम्हाला कदाचित माहीत असतील नसतील, पण एकदम स्पेशल व्यक्ती आहेत.
चला
सो त्यांच्यासाठी, त्यांच्या बेबींसाठी खरं तर थोडेफार गिफ्ट्स घ्यायचे होते, म्हणून म्हणलं चला थोडं बाहेर पडूया आणि ते घेऊयात आता. काय बेबी,
डॉली ती हक हक म्हण हक.
हे पाहिजे होतं ना आपल्याला त्या दिवशी. <laughs> घ्यायचं का मग आता?
<laughs> हा.
हम्म.
असं याच्यामध्ये काही आहे का छोट्यामध्ये
ब्रेसलेट मेकिंग मध्ये तुम्हाला
किंवा दुसरं काही असेल थोडंसं क्रिएटिव्हिटीमध्ये जाईल असं,
हे बघा, हे असे डिझनी प्रिन्सेसचे येतील. हे एक आहे,
थोडं डोकं लावायचं काम पडलं पाहिजे त्याच्यात.
ही एक आहे. किंवा गेम पाहिजे तर असं सुडोकू किंवा असे पझलवाले.
नाही, ते जे आहे ना त्याच्यामध्ये छोटे नाही आहेत का? छोटे नाही मिळत
नाही, त्या त्यातलं नाही छोटं येणार.
ते नेल आर्टमध्ये वगैरे असं काय तर, किंवा पेंटिंग है ना, तिला त्याचं थोडंसं आहे वेड, त्याच्यामुळे म्हटलं तसं काहीतरी आपण घेऊया.
चालेल.
थोडंसं युजफुल असलं तर बरं वाटतं त्यांच्यामध्ये. हे ओपन करून नाही बघता येणार का? किंवा तुमच्याकडे असेल ओपन करायला?
ओपन नाही आहेत ते, कार्डबोर्डचे पीसेस असतात मॅडम असे इथं दाखवलेले आहेत बघा, हे
हां हां कळलं मला. पण आता हे बघा, हे जर खूप
आपल्याला पण एक घे ना.
वरती चित्र जे आहेत ना,
काय मनूने बघितलं ना काय केलं तिचं, ऑलरेडी तिच्याकडे आहे ते फ्रुट्सवालं नव्हतं का, मोठे मोठे ते पटकन होतं.
ते एक पीस. पण ते एवढे मोठे मोठे होते.
त्याच्यासाठीच मला वाटलं की हे जर खूप छोटे छोटे असतील तर ते कळायला पण पाहिजे ना मुलांना.
छोटे छोटे उलट असल्यानंतर ते जोडता येतात. ते मोठे मोठे राहत पण नव्हते जोडलेले.
हां ते पण ठीक आहे, घेऊया. हे हँगर्स आहेत, त्याला हँगरला कलर द्यायचा आणि आपले ड्रेस अडकून ठेवायचे. छान आहे ना कपडे छोट्या मुलांचे, म्हणजे आपले आपले सहा सहा आहेत वाटतं.
काय अडकून ठेवायचं? अच्छा, किती हँगर्स आहेत ते? अच्छा.
म्हणजे आपलं आपलं एक राहतं ना की हा याला मी कलर दिलाय असं.
हम्म.
हे असं ग्लो इन the dark हे येतील.
अच्छा, हे ते भिंती वरती चिटकायचे का?
कुठेही लावू शकता, कपाटाला, भिंतीला.
हां,
याच्यात तुम्हाला वेगळे वेगळे असे शीट्स दिलेले.
ते मून वगैरे असतं तेच ना, स्टार्स मून असं.
हे सगळे डिझनीचे आहेत, फ्रोझनचे थीमवाले आहेत.
अच्छा
हे असे येतील सगळे, हे पूर्ण अंधारात असे ग्लो होतील.
अच्छा, हां मला हेच वाटते हे. चलो आलोय घरी. खरं तर सव्वा आठ साडेआठच्या आसपास काहीतरी आलेलो आणि म्हटलं मनूला पहिले खाऊ घालते, कारण तिला भूक लागली होती. तिने इव्हिनिंगला थोडंसं दूध पिलेली आणि त्याच्यानंतर काहीच नव्हतं. म्हटलं तिला खाऊ घालते, तिला खाऊ घातलं, झोपवलं आहे आणि आता म्हटलं आपण व्हिडिओचा एंड करूयात. उद्याचा व्हिडिओ खरं तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की माझ्या काही मैत्रिणींना भेटायला जाणार आहे. तुम्ही त्यांना ओळखत पण असाल, पण आम्ही असं कधी भेटलेलो नाही आहेत सगळ्याजणी एकत्र, जे उद्या भेटणार आहेत. आणि तुम्हीसुद्धा मला त्यांच्यासोबत बघितलेलं नाही आहे, पण तुम्ही जर उद्याचा व्लॉग बघितला म्हणजे फुल व्हिडिओ याच्यानंतरचा बघितला तर नक्कीच तुम्हाला छान वाटेल की तुम्ही सगळे एकत्र आलात वगैरे असं म्हणून. सो तुम्हाला कळलं असेल की मी कोणाबद्दल बोलते हे किंवा कोण माझ्या मैत्रिणी असतील ते. आणि तिचे पण छोटे छोटे चिलेबिले आहेत सगळे, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी छोटंसं गिफ्ट घेऊयात, फर्स्ट टाईम भेटतोय म्हणून काहीतरी आठवण आपली राहील असं म्हणून मग तिथे गिफ्ट घ्यायला गेलेलो आणि त्याच्यानंतर मग घरी आलो. सो असा होता आजचा दिवस.
खरं तर आज असं काहीच प्लॅन नव्हतं केलं, पण तरी पण छान गेला दिवस. सकाळचा जो तुम्ही पार्ट बघितला तर तो थोडा मी अगोदर शूट केला होता आणि आज आता आज कोणता गुरुवार आहे, सो त्या दिवशी करते आहे. सो हे असं हाफ पोर्शनमध्ये होऊन गेलं. जे काही झालं ते तुमच्यासोबत शेअर केलं आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. यापुढचा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि सोबतच तुम्ही त्यांच्यापैकी काही जणांना ओळखत पण असाल, त्याच्यामुळे तुम्हाला आवर्जून व्हिडिओ तो आवडेल बऱ्याच जणींना. सो चला भेटू नेक्स्ट एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा, बाय.